नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा डायरेक्ट सेकंड इयरचा कॅप राऊंड वनचा ऑप्शन फॉर्म सुरू झालेला आहे. तसेच विद्यार्थ्यांचा vacancy seat matrix for CAP round one पण डिस्प्ले झालेला आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, वॅकन्सी सीट मॅट्रिक्स बघायचा आहे. वॅकन्सी सीट मॅट्रिक्सवरनं तुम्हाला ऑप्शन फॉर्म कॅप राऊंड वनचा भरायचा आहे. ते दोन्ही प्रोसेस मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, तुम्ही लॉग इन करून घ्या. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन भेटेल fill CAP round one option form. ठीक आहे, तर याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. तर ऑप्शन फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला काय करायचं, तर <clears throat> हे इथे बघा सेंटरला provisional seat matrix for CAP round one हे ऑप्शन दिसेल. याच्यावरती क्लिक केलं की तुमच्यासमोर वॅकन्सी सीट मॅट्रिक्स डिस्प्ले होईल. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं बघायचं काय, suppose for example government college of engineering Amravati आहे आणि तुमची ब्रँच जर सपोज कोणती आहे, कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग आहे. ओके, <clears throat> तर याच्यामध्ये बघायचे की तुमच्या टोटल जागा किती आहेत. लॅटरल एंट्री सहा जागा आहेत फक्त. किती जागा आहेत? सहा. <clears throat> याच्यामध्ये नॉन मायनॉरिटीचे इकडे आठ दिसत आहे. बघा आता कशा डिस्ट्रीब्युशन कसं आहे याचं. तर ओपनमध्ये जी म्हणजे काय असतो, तर जनरल मुलगा किंवा मुलगी आहे ना, आणि एल म्हणजे काय तर लेडीज, एल म्हणजे लेडीज. ओके, तर ओपनमध्ये दोन जागा ह्या जनरल आहेत, त्या ठिकाणी मुलगा मुलगी दोन्ही कॉम्पीट करू शकतात, आणि एक जागा ही मुलीसाठी राखीव आहे लेडीजसाठी. अशा तीन जागा ओपनच्या झाल्या. <coughs> एस सीमध्ये लेडीजसाठी वॅकंट नाही आहे, म्हणजे रिझर्व्ह नाही आहे. एस सीमध्ये जनरलची एक सीट आहे, याच्यामध्ये मुलगा मुलगी दोन्ही कॉम्पीट करू शकतात. एस टी कॅटेगरीमध्ये फक्त एकच सीट आहे, ती पण जीवाली, म्हणजे मुलगा मुलगी कोणीही कॉम्पीट करू शकतो. तर तुमची जर व्ही जे कॅटेगरी असेल तर या ठिकाणी जागा अवेलेबल नाही आहे. तर तुम्ही या कॉलेजला जर अप्लाय केलं <coughs> किंवा ज्या ठिकाणी व्ही जेसाठी जागाच नाही आहे असे जर कॉलेज तुम्ही टाकत बसले, तुमचा नंबर लागणार नाही. एन टी बीसाठी जागा आहे का अवेलेबल? नाही, झिरो वॅकंट आहे. एन टी सीसाठी झिरो वॅकंट आहे. एन टी डीसाठी झिरो वॅकंट आहे. ओ बी सीसाठी फक्त एक जागा आहे, ती पण जनरल जीची. ओके, एस सी बी सीसाठी एकच जागा आहे, जनरल मुलगा किंवा मुलगी आहे ना. तर अशा डिस्ट्रीब्युशन आहे जागेचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि एक जागा जी आहे ही कशाची आहे, ई डब्ल्यू एसची जागा आहे. किती? एक जागा ई डब्ल्यू एसची. अशा टोटल किती जागा आहेत? आठ जागा. ठीक आहे, सहा जागा या याच्या आणि एक जागा जी आहे ती कॅरी आपली याची ई डब्ल्यू एसची. आलं लक्षात? तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा वॅकन्सी सीट मॅट्रिक्स आहे तो बघायचा आहे आणि त्याच्यानंतरच ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, हे झालं सपोज अमरावती.
आता दुसरी ब्रँच बघू आपण एखादी, आय टीला. ओके, I टीला सीट किती आहे तिथं? त्याच्या पण आठच जागा आहेत. कशा डिस्ट्रीब्युशन आहे? सेम, ओपनसाठी दोन, मुलीसाठी एक ओपनच्या जनरलमध्ये, एस सीच्या जनरलची एक सीट आहे. आता या ठिकाणी एस टी कॅटेगरी जर आता मुलगा या ठिकाणी या कॉलेजला जर अप्लाय केलं तर या ठिकाणी नंबर लागणार आहे का? त्याचा जागाच नाही आहे. एक जागा जी आहे ती कशासाठी आहे? एल म्हणजे लेडीजसाठी रिझर्व आहे. ओके, व्ही जेसाठी नाही आहे, एन टी बीसाठी नाही, एन टी सीसाठी नाही, एन टी डीसाठी नाही, ओ बी सीसाठी फक्त एकच जागा आहे. एस सी बी सी जनरलची जागा नाही आहे, फक्त मुलीची एक जागा आहे. अशा जागेचं डिस्ट्रीब्युशन आहे. ठीक आहे, आणि एक जागा जी आहे ते ई डब्ल्यू एसची मागच्या वर्षीची आणि आहे ना, तर आणि या वर्षीची एक जागा, अशा दोन जागा ई डब्ल्यू एसच्या अवेलेबल आहेत. ओके, येते लक्षात? ठीक आहे. तर आय टीची ही कंडिशन आहे. जर आपण बघायला गेलो आता इलेक्ट्रिकल, आता दुसरं कॉलेज बघायचं आहे सपोज तुम्हाला, कंट्रोल एफ करा आणि कोणतं कॉलेज पाहिजे, suppose P I C T किंवा व्ही आय टी बघू आपण, आहे ना, बिबवेवाडी. हां, आता या ठिकाणी बिबवेवाडीचं कॉलेज आलं आहे V I T. Branch suppose computer आहे तुमची. ओके, आता बिबवेवाडीच्या कॉलेजला जर आपण बघायला गेलो तर नॉन मायनॉरिटीच्या सीट किती आहेत? नाईंटी फोर सीट्स आहेत. किती आहेत? नाईंटी फोर सीट्स आहेत. ओके, आता या ठिकाणी जर बघायला गेलो आपण तर जनरल ओपनमध्ये मुलांच्या किंवा मुलींच्या जनरलच्या आहेत वीस सीट, लेडीजच्या बारा सीट आहेत. एस सी कॅटेगरीसाठी जनरलच्या सात आहेत आणि लेडीजसाठी तीन रिझर्व आहेत. एस टीमध्ये जनरल मुलगा किंवा मुलीसाठी चार आहेत, लेडीजसाठी दोन रिझर्व आहेत. व्ही जेसाठी दोन जनरलमध्ये, लेडीजमध्ये एक. एन टी बीसाठी जनरलची एक आहे, लेडीजची एक आहे. एन टी सी मुलगा मुलगी दोन सीट, लेडीजसाठी स्पेशल एक. एन टी डीसाठी जनरलमध्ये एक सीट आहे. त्याच्यानंतर O B C, O B C कॅटेगरीमध्ये मुलांसाठी किंवा मुलींसाठी जनरलमध्ये दहा सीट आहेत आणि लेडीजसाठी स्पेशल पाच सीट आहेत. एस सी बी सीमध्ये पाच सीट जनरलसाठी, लेडीजसाठी तीन सीट, असं डिस्ट्रीब्युशन आहे. प्लस पी डब्ल्यू डी म्हणजेच काय, तर पर्सन विथ डिसेबिलिटी है ना, पर्सन विथ डिसेबिलिटीसाठी दोन आहेत आणि डिफेन्ससाठी दोन सीट आहेत. ई डब्ल्यू एसच्या टोटल अठरा सीट आहेत, त्यातल्या मागच्या वर्षीच्या नऊ सीट रिझ कॅरी फॉरवर्ड झालेले आहेत आणि या या वर्षीच्या नऊ आहेत आणि मागच्या वर्षीच्या नऊ सीट कॅरी फॉरवर्ड, अशा टोटल नाईंटी फोर सीट आहेत. ठीक आहे, तर असं तुम्हाला कॉलेजेस शोधायचे आहेत ज्या ठिकाणी वॅकन्सी असेल आणि त्या ठिकाणीच तुमचे ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल ऑप्शन फॉर्म कसा भराय हे वॅकन्सी सीट मॅट्रिक्स कसं बघायचं. तर वॅकन्सी सीट मॅट्रिक्स बघितल्यानंतर ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी तुम्ही काय करायचं, तुमचं लॉग इन करून घ्या पहिले. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला fill CAP round one option form हे ऑप्शन मिळेल. या ठिकाणी स्टार्ट फिलिंगवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही तीनशे ऑप्शन या ठिकाणी भरू शकता.
या ठिकाणी तुम्हाला ज्या ब्रँचला ॲडमिशन घ्यायचं आहे ते ब्रँच या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. आता मी तुम्हाला मेकॅनिकलच्या स्टुडंटचा सॉरी इलेक्ट्रिकलच्या स्टुडंटचा फॉर्म भरून दाखवतो. तर या ठिकाणी त्या स्टुडंटला पाहिजे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. ओके, तर तो इलेक्ट्रिकल या ठिकाणी सिलेक्ट करेल. तुम्हाला जेवढ्या ट्रेड पाहिजे, आता इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स पाहिजे असेल है ना, आता या ठिकाणी जो पाहिजे असेल तर हे ट्रेड तुम्ही काय करू शकता, सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, आता हा जो स्टुडंट आहे या स्टुडंटला फक्त इलेक्ट्रिकल पाहिजे, त्यामुळे त्यांना इलेक्ट्रिकल सिलेक्ट केलेला आहे. ओके, यातल्या वन एकपेक्षा जास्त तुम्ही ब्रँचेस सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी ऑटोनॉमस नॉन ऑटोनॉमस दोन्ही ऑप्शन तुम्ही राहू द्या, है ना, कारण कुठेही लागलं तरी चालेल तुम्हाला. आता मायनॉरिटी नॉन मायनॉरिटी याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. <clears throat> जे विद्यार्थी मायनॉरिटी नाही आहेत त्यांनी नॉन मायनॉरिटी सिलेक्ट करा. प्लस मायनॉरिटी सिलेक्ट केलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, बट जे विद्यार्थ्यांचं मायनॉरिटी आहे त्यांनी मायनॉरिटी कंपल्सरी सिलेक्ट करा. काय होईल यांना तर मायनॉरिटीचे कॉलेज या ठिकाणी ॲड होतील. मायनॉरिटीमध्ये काय असतं, फिफ्टी वन पर्सेंट जागा ह्या मायनॉरिटीसाठी रिझर्व असतात. ओके, हां, त्यामुळे आता या ठिकाणी तुम्ही हा स्टुडंट मायनॉरिटी नाही त्यामुळे मी सिलेक्ट करत नाही आहे. ओके, आता या ठिकाणी युनिव्हर्सिटीज ज्या आहेत त्या सगळ्याच सिलेक्ट केलेल्या राहू द्या. आता तुम्हाला काय असतं की पर्टिक्युलरली मला ह्या जिल्ह्यामध्येच पाहिजे ॲडमिशन, असंच पाहिजे तसंच पाहिजे, है ना, तर तुम्हाला ज्या डिस्ट्रिक्टमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तो डिस्ट्रिक्ट फक्त काय करा या ठिकाणी राहू द्या. आता हा स्टुडंट जो आहे तर याला काय करायचं आहे तर फक्त बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्येच काय करायचं आहे ॲडमिशन पाहिजे, म्हणून आपण काय करूया फक्त तो डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करूया. <clears throat> किंवा तुम्हाला जर युनिव्हर्सिटी वाईज हे करायचं असेल तर युनिव्हर्सिटी वाईज पण तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. फक्त हे जे युनिव्हर्सिटीमध्ये पाहिजे ते युनिव्हर्सिटी ऑन ठेवायचे, बाकीचे काय करायचे सगळे टिक केलेले डिसलेक्ट करून हे करायचं. आता या स्टुडंटला फक्त बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये ॲडमिशन पाहिजे, त्यामुळे आपण काय केलं एकच जिल्हा ठेवलेला आहे. ठीक आहे, सेव्ह अँड प्रोसीड करूया आपण. सेव्ह अँड प्रोसीड केल्यानंतर या ठिकाणी काय आहे तर दोन दोन कॉलेज या ठिकाणी आलेले आहेत. ओके, आता या आता या ठिकाणी दोनच कॉलेज सिलेक्ट झालेले आहेत. तर आपण काय करू शकतो याला आणखी वाढवण्यासाठी, आता सपोज याला बुलढाणा डिस्ट्रिक्टच सिलेक्ट करायचं आहे. ओके, तर हा काय करेल बुलढाणा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करेल, युनिव्हर्सिटी वगैरे सगळे, आणि या ठिकाणी तुम्हाला कॉलेज ॲड करावं लागतील. इथं आपण ब्रँच ॲड करून सेव्ह अँड प्रोसीड करू शकतो. सेव्ह अँड प्रोसीड केलं की इथं कॉलेज वाढलेले आहेत. यापैकी तर आता ज्या कॉलेजला पाहिजे ते कॉलेज आपण सिलेक्ट करायचे. P L I T, V B Kolte आणि हा शाहू. सिलेक्ट केल्यानंतर ऑप्शन तुम्ही सिलेक्ट हे करायचं आहे. अगोदर एक नंबरला कोणतं कॉलेज पाहिजे, त्यानंतर दोन नंबरला कोणतं, तीन नंबरला कोणतं, असे कमीत कमी तीन तरी कॉलेज टाका तुम्ही.
सिक्वेन्स चेंज करू शकता. कॉलेजला सिलेक्ट करून आपण ॲरोनं वर खाली कॉलेज करू शकतो. हे केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड करायचं. सेव्ह अँड प्रोसीडवरती गेट ओ टी पीवरती क्लिक करून त्या ठिकाणी ओ टी पी येईल तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलला. तो ओ टी पी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी करा. व्हॅलिडेट ओ टी पीवरती क्लिक केल्यावर तुमचा ऑप्शन फॉर्मचा कॅप राऊंडचा ऑप्शन फॉर्म इथं रेडी होईल. ठीक आहे, याची प्रिंट काढून ठेवून द्या. अशा प्रकारे कॅप राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.